श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि
आता 18 तारखेला
मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार असणार आहे. तर या दिवशी की उद्यापन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे पूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, महालक्ष्मी व्रताचं आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये जो शेवटचा गुरुवार असतो त्या दिवशी आपण उद्यापन करत असतो. तर बघा, हे आपण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार जे आहे ते आपण संपत्ती, संतती आणि सन्मती मिळावी म्हणून मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आपण महालक्ष्मीचे व्रत करत असतो. यंदाही घरोघरी महालक्ष्मीचे व्रताचे अनुष्ठान करण्यात आले होते. आता नियमाप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे काही गुरुवार असतात ते आपण करत असतो. तर या वर्षी हे 4 गुरुवार आले होते. आपण चारही गुरुवारी महालक्ष्मी व्रताचे व्रत करायचे असतं आणि त्याचबरोबर शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं. तर या दिवशी आपण सुवासिनींना जेवायला बोलत असतो. तसेच गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी म्हणजे
आता 18 तारखेला
आपल्याला उद्यापन करायचे आहे. उद्यापन आपल्याला आवर्जून याच दिवशी करायचं आहे. शेवटच्या गुरुवारी देखील पूजेची व्यवस्थित आपल्याला मांडणी करून पूजा करायची आहे. महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी शेजारी असलेल्या सुवासिनींना हळदी कुंकुवासाठी आमंत्रित करायचे आहे. आपल्या घरी देवी आली असे समजून सुवासिनी बायकांचे आपल्याला स्वागत करायचे आहे. सुवासिनी बायकांना बसण्यासाठी आसन द्यावे, त्यांना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करावी, एखादं फळ द्यावं, तसंच फूल, गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तक त्यांना द्यायचे आहे, भेटवस्तू त्यांना द्यायची आहे, त्यांची ओटी आपल्याला भरायची आहे, भावपूर्ण नमस्कार त्यांना करायचा आहे. यासोबतच उपवास असल्याने दूध किंवा त्या महिलांना भोजन द्यायचे आहे. तुमची इच्छा असल्यास त्या दिवशी कन्यापूजन देखील तुम्ही करू शकतात. शक्य झाल्यास ब्राह्मणाला शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करायचा आहे. जसं तुम्ही इतर ओटी भरतात तसेच एक नारळ ठेवायचे आहे. त्यानंतर 11 रुपये किंवा 21 रुपये ठेवायचे आहे. तुम्हाला जो सौभाग्याचा शृंगाराचा सामान असतो तोही तुम्ही ठेवू शकतात. काही लोक ठेवतात, काही लोक नाही ठेवत असतात. किंवा एखादे फळ सुद्धा तुम्ही केळी पण आणून ते देऊ शकतात. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करायची आहे, देवीची आरती करायची आहे आणि प्रार्थना किंवा क्षमा याचना करायची आहे. लक्ष्मी माते, मी मनोभावे तुझी 4 गुरुवार लक्ष्मी व्रत पूजन केले. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहावी अशी मनोभावे प्रार्थना करतात. हे व्रत करताना माझ्या हातून काही कळत न कळत जरी एखादी चूक झाली असेल तर मला क्षमा कर.
व सदैव आमच्यावर तुझी कृपा राहू दे अशी प्रार्थना करा. अशा प्रकारे आपल्याला घरामध्ये 5 किंवा 7 किंवा एक तरी महिला सुवासिनींना बोलून तिची ओटी आपल्याला भरायची आहे. लक्ष्मी व्रताच्या कथाची आपल्याला पुस्तकं जे असतात ते आपल्याला भेटवस्तू म्हणून द्यायचे आहे. त्यातल्या त्यात काही महिलांना हाही प्रश्न पडलेला आहे की जर तुमचा मार्गशीर्ष महिन्यातला एखादा गुरुवार राहिला असेल, काही कारणास्तव तुमच्याकडनं झाला नसेल तर तुम्हाला उद्यापन करायचे आहे का? तर हो, तुम्हाला उद्यापन चौथ्या गुरुवारीच करायचे आहे. जर तुमचा एक गुरुवार किंवा 2 गुरुवार सुटले असतील काही मासिक पाळी किंवा सूतक असल्यामुळे, तरी सुद्धा तुम्हाला चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचे आहे. आणि त्याचबरोबर आता दुसरा प्रश्न हाही आहे की कोणाला आता 18 तारखेला म्हणजे चौथ्या गुरुवारी काही अडचण असेल तर मग उद्यापन कधी करायचे? तर मग तुम्ही उद्यापन पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी सुद्धा करू शकतात. पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी तुम्हाला जसे आपण व्रतची उद्यापन करत असतो तशाच प्रकारे तुम्हाला त्या दिवशी करायचे आहे. आता बऱ्याच महिलांना मासिक पाळी असेल किंवा सूतक असेल तर त्यांचं उद्यापन जे आहे ते आता 18 तारखेला नाही होणार, त्यामुळेच त्यांनी पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करायचे आहे. त्यातल्या त्यात आता साहित्याचे काय करायचे तर बघा, आपण कळश मांडलेला आहे. कळश म्हणजे आपण जे नारळ आपण ठेवलेला आहे ते आपण देवीचं मुकुट म्हणजे आपण त्यावर ते मुकुट लावलेलं असतं, वस्त्र घातलेले असतात, म्हणजेच ते आपण लक्ष्मीचे स्वरूप म्हणून आपण 4 गुरुवारपर्यंत त्यांची पूजा करत असतो. तर ते नारळ आपल्याला एका वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे, फोडायचं नाही, कारण ते फोडण्यासाठी आपल्याला त्यावर ते आपल्याला काही ना काही शस्त्रप्रहार करावे लागतात. तर त्यासाठीच आपल्याला काय करायचं आहे की ते नारळ जे आहे ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. त्यानंतर ते कलशातील पाणी जे आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये एका फुलाने शिंपडायचं आहे आणि तुळशी सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला ते पाणी टाकू शकतात. त्याचबरोबर जे निर्माल्य आहे म्हणजे पानं फुलं आहे ते आपल्याला निर्माल्यात टाकायचे आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील जे काही आपण श्रीयंत्र किंवा कवड्या किंवा गणपती बाप्पांची मूर्ती घेतली असेल ते आपल्याला व्यवस्थित उद्यापनाच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण ते आपल्याला व्यवस्थित साफ करायचे आहे, त्यांची पूजा करायची आहे आणि आपल्या देवघरात ठेवायचं आहे. त्याचबरोबर जे तांदूळ आहे आपण वापरलेले ते आपण खाऊ शकतात. त्याचबरोबर जे 1 रुपया आणि एक सुपारी असेल ते आपल्याला आपल्या तिजोरीत ठेवायचे आहे किंवा मग तुम्ही कलश मांडणी जेव्हा करणार तेव्हा सुद्धा ते तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला उद्यापनाच्या दिवशी 5 किंवा 5 पेक्षा जास्त किंवा मग एक तरी महिला आपल्या घरी बोलवायची आहे, त्याची ओटी भरायची आहे, त्याला महालक्ष्मी व्रताची कथा पुस्तक जे असतं ते आपल्याला भेटवस्तू द्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही काही शृंगाराच्या वस्तू सुद्धा तुम्ही त्यांना भेट देऊ शकता. त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, एक फळ घ्यायचं आहे आणि ते आपल्याला एका सुवासिनीला द्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना जेवू सुद्धा घालायचं आहे. पण तुम्हाला काही कारणास्तव जर तुम्हाला जेवण घालणं शक्य नसेल तर तुम्ही काहीतरी दूध किंवा मग जे काही उपवासाचे पदार्थ असतील ते सुद्धा तुम्ही त्यांना खाऊ घालू शकतात, कारण समोरच्या महिलेचा सुद्धा उपवास असू शकतो. हे उपवास सर्व महिला करत असतात, तर असं सुद्धा करू शकतात. आणि जर तुम्हाला एकही महिला किंवा कुमारिका नाही मिळाली तर तुम्ही दान करू शकतात, पण शक्य असेल तोपर्यंत एक महिला किंवा मग एक कुमारिका त्यांना सुद्धा तुम्ही भेटवस्तू देऊन त्यांची ओटी भरू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे 18 तारखेला आपल्याला उद्यापन करायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. काही चुका वगैरे झाल्या असतील तर क्षमा प्रार्थना करायची आहे. 4 गुरुवार आम्ही मनोभावे माता लक्ष्मी तुमची सेवा जी काही केली असेल त्यामधनं काही चूक झाली असेल तर ते क्षमा प्रार्थना करायची आहे आणि अशा प्रकारे उद्यापन करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.